नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आजची. आज दिनांक 10 जून 2024 सोमवारी रोजी पोलीस अधीक्षक अहमदनगर कार्यालयात निवेदन देण्यात आले. यावेळी तक्रारदार संतोष अभिमान काळे व मंदाकिनी काळे, राहणार राशीन, तालुका कर्जत यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की दिनांक 15 मे 2024 रोजी रात्री संध्याकाळी 7:30 ते 8च्या सुमारास 14 ते 15 जण आमच्या घरावर हल्ला करण्यास आले. सर्वांच्या हातात कुल्हाडी, कोयते, काठ्या होते. समोरचे अभिमान काळे, गणेश काळे, सूरज काळे, धनंजय काळे असे 14 ते 15 जण आमच्या घरावर हल्ला करण्यास आली. ते सर्व राशीन तालुका कर्जत वरील सर्व जणांनी एकत्र येऊन मी घरी नसताना रात्री 8 वाजण्याच्या सुमारास माझ्या घरावर हल्ला करण्यासाठी जमावले आले व माझे पूर्ण कुटुंब खल्लास करणार होते. परंतु माझ्या पत्नीने व मुलांनी आलेल्या जमावला पाहून घर सोडून पळाले आणि शेजारी एका घरात माझ्या पत्नीने दोन मुलींना लपवून व साखळी लावून घेतली. तरीसुद्धा दारावर लाथा मारत शिवीगाळी करत होती. तेव्हा घरी मालकांनी दम दिला तेव्हा माघारी फिरून सर्वांनी मिळून घराची तोडफोड, पूर्ण संसार उद्ध्वस्त केला. घरातील सर्व कागदपत्रे जसे की राशन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, नोटरीचे कागद, घराचा उतारा इत्यादी सर्व कागदपत्रे व 30,000 रोकड, 7 शेळे, 1 बोकड असा ऐवज घेऊन गेले व जाताना जीवे मारण्याची धमकी दिली. पोलीस अधीक्षक साहेब, आम्हाला न्याय मिळेल का?
मंदाकिनी संतोष काळे, मी राहणार राशीनला. माझ्या सासऱ्यांनी माझे बगर परस्पारे घर नावावर लावून घेतले. त्याच्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनला गेलो आणि पोलीस स्टेशनवरनं तक्रार दिले. तिथं घरी गेलो आम्ही 7 वाजता आणि 8, 8:30 वाजता येऊन तिथं मार हाणण्याची धमकी देऊन मी लोक पळत आलेले बघितले आणि शेजाऱ्याच्या घरी दडले आणि दडून मी त्यांनी सगळं माझ्या घरातलं शेळ्या नेल्या, कागदपत्र नेले, पोरांची लय नुकसान झाली. माझी शेळ्यांची एवढी विनंती आहे माझ्या साहेबाला की माझी एवढी विनंती आहे साहेबाला की माझी एवढी कारवाई लवकर करावं त्यांनी. आणि आम्हाला मारायची धमकी देतात घरी गेल्यावर. मग आम्ही जायचं कुठं? आईबापापाशी गेलो तर आईबापांची खोटे नावं घालतात. मग आम्ही काय करायचं, कुठं राहायचं? ही माझ्या सासऱ्यावर आणि दिरावर आणि नंदावर आणि नंदावर कारवाई लवकर व्हावे.
काळे माझं नाव आहे आणि मी राहणार राशीनला आहे, तालुका कर्जत आहे, जिल्हा अहमदनगर आहे. आणि माझ्या वडिलांनी आणि भावांनी, बहिणींनी, मेहुण्यांनी खोटे कागदपत्र देऊन आमचं घर त्यांच्या नावाला लावून घेतलं आहे. त्यांच्यामुळं आम्ही पोलीस चौकीला गेलो तर त्यांनी काय केलं परत की घरी येऊन आमच्यावर जीव मारण्याचा आमचा प्रयत्न केला आणि माझं सर्व भावांनी, वडिलांनी, बहिणींनी सर्व शेरडा नेल्या, कागदपत्र नेली पोरांची, घरदार सगळं पत्रे हे फोडले, ज्वारी नेली, 30,000 रुपये रोकडा होते ते नेली, 7 शेळ्या नेल्या, एक बोकाड नेलं आणि आता केस घरदार सगळं केस दाखल केली, आम्हाला FR दिली नाही ह्यांनी. ही पूर्वीपासनं जुनी चोऱ्या माऱ्या करणारे हे सगळे आरोपी आहेत.
मी जयवंत अण्णा बनकर, बहुजन कल्याण सेना प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. ही जी आता राशीन कर्जत म्हणजे राशीन राहणारे राशी संतोष अभिमान काळे, राहणार संतोष आपलं राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, यांच्या जी घराची तोडफोड झाली ती यांच्या घरातल्यांनीच, यांच्या भावांनी, यांच्या बापांनी, यांच्या बहिणींनी, यांच्या मेवण्यांनी सर्वांनी मिळून घर लुटून नेले. पार काय ठेवलं नाही. 7 शेळ्या, 3 एक बोकड, 4 3 धान्याची पोती आणि 30,000 रोकडा सर्व लुटून नेले. आता आम्ही SP साहेबांच्याकडे आलेलो आहे. आता SP साहेबांनी आश्वासन दिले, 2 दिवसात जर कारवाई नाही झाली तर आम्ही परत उपोषणाला बसणार आहे, हे निवेदन देतो मी.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.